आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. जामनेर शहराचा विकास बघण्यासाठी उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना राज्य संघटक राहुल चव्हाण हे प्रत्यक्षात रस्त्यावर उतरलेले आपल्याला दिसत आहे. जामनेर शहर स्मार्ट सिटीकडे वाटचाल करीत आहे की अधोगतीकडे, हे फॅक्ट चेक करण्यासाठी राहुल चव्हाण यांनी 4 दिवसा अगोदर जामनेर उपजिल्हा रुग्णालयाचा भोंगळ व बेजबाबदार कारभार जामनेर नगरवासियांसमोर आणला होता. असाच एक भोंगळ कारभार व कोट्यावधीच्या निधीत तयार केलेले जामनेर बसपोर्ट हे खरंच बसपोर्ट आहे का, असा प्रश्न राहुल चव्हाण यांनी मंत्री गिरीश महाजन यांना केला आहे. जामनेर बसपोर्ट हे कोट्यावधी निधीमधून बांधण्यात आले आहे. बांधण्या अगोदर जामनेर बसपोर्टची जाहिरात करतानाचे फोटो हे जनतेच्या डोळ्यात धूळ फेकणारे होते का? त्यावेळेस जाहिरातीत केलेले बसपोर्टविषयी सुविधा बसपोर्ट म्हणून कुठे गेल्या? कोठे आहे मंत्री गिरीश महाजन? जामनेरमध्येच आहे ना? का जाऊन पाहत नाही आपला कोट्यावधीचा विकास? विरोधक प्रश्न विचारतील म्हणून की की विकासाच्या नावाखाली धूळफेक करून ठेकेदारांचे छुपे खिसे भरली. माझा मंत्री गिरीश महाजन यांना सवाल आहे की जनतेला घेऊन जामनेरचा विकास दाखवा, मी स्वतः तुमच्यासोबत फिरेल. उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना राज्य संघटक राहुल चव्हाण यांनी मंत्री गिरीश महाजन यांना प्रश्न इथे केलेला आहे. या सर्व घटनेत महाराष्ट्रात सध्या विधानसभेच्या चर्चा सुरू असताना मात्र जामनेर विधानसभा क्षेत्रात राहुल चव्हाण यांची चर्चा मात्र तरुण वर्गात बघायला मिळत आहे. रोखठोक नेतृत्व, तरुण वर्गासाठी धावून जाणारे आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात उभे असणारे नेतृत्वाची चर्चा आज जामनेर विधानसभा क्षेत्रात आपल्याला बघायला मिळत आहे.
हे तेच जामनेरचं बस स्टँड आहे, ज्या बस स्टँडची 2018 साली जामनेरच्या मंत्री गिरीश महाजनांनी 14 कोटी रुपयाचा निधी आणून, या दादा, तुम्हा आम्हा सगळ्यांना दाखवलं की मला जामनेरचं बस स्टँड हे सब बस स्टँड म्हणजे एकूण वातानुकूलित बस स्टँड तयार करायचं आहे. त्या महिला आहेत, बाळांना स्तनपान करण्यासाठी या हिरकणी कक्षाची या ठिकाणी योजना शासनाने करून दिलेली, तसा GR आहे. आज जामनेर आगाराच्या हिरकणी कक्षाची काय परिस्थिती आहे, ती परिस्थिती आपल्या सगळ्यांना पाहिजे. दादा, थोडं सरका एक मिनिट.
जा.
ते त्यांच्या व्यक्तिगत काही कामामध्ये आहेत, परंतु बस डेपो मधला जो भंगार साहित्य आहे, कचरा आहे किंवा काही स्टोरेज मधून पडलेला आहे, असं सगळं या हिरकणी कक्षामध्ये त्यांनी आता सामान ठेवलेलं आहे. बाथरूम आहे ते पलीकडे बंद करून ठेवलेलं आहे. हा नाही बसत. त्याच्यानंतर यांना लाजा वाटल्या पाहिजे भडव्यांना, टॉयलेटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो ठेवला हरामखोरांनी. एवढे नीच अवलादी आहे म्हणजे.
तिथं 4 तास.
या रे, चला सोबत. जय महाराष्ट्र. आपण काल सगळ्यांना सांगितलं होतं की जामनेरच्या बस स्टँडच्या संदर्भातला जो भोंगळ कारभार आहे त्या भोंगळ कारभाराला आज आपल्या सगळ्या जनतेच्या समोर आणून द्यायचं आहे. हे तेच जामनेरचं बस स्टँड आहे ज्या बस स्टँडची 2018 साली जामनेरच्या मंत्री गिरीश महाजनांनी 14 कोटी रुपयाचा निधी आणून या दादा तुम्हा आम्हा सगळ्यांना दाखवलं की मला जामनेरचं बस स्टँड हे सब बस स्टँड म्हणजे एकूण वातानुकूलित बस स्टँड तयार करायचं आहे. आज याच बस स्टँडच्या संदर्भामध्ये सर्व या बस स्टँडवरच्या जनतेच्या लक्षात आणून द्यायचं आहे. हे सर्व ग्रामीण भागातली जामनेर तालुक्यातली जनता या ठिकाणी आलेली आहे. आज या बस स्टँडसाठी 14 कोटी रुपयापेक्षा जास्तीचा निधी हा मंजूर झालेला आहे 2018 मध्ये. आज चालू आहे 2026, म्हणजे 6 वर्षाचा 24 सॉरी 6 वर्षाचा कालखंड हा उलटून गेलेला आहे. आणि आज मी आपल्या सगळ्यांना या बस स्टँडची खरी जी परिस्थिती आहे ती परिस्थिती या ठिकाणी दाखवणार आहे. ती परिस्थिती आपण सर्वजण पाहूया.
एकूण इथली स्वच्छता, इथल्या वॉर्ड रूम ज्या आहेत त्या, त्याच्यानंतर मुलांच्या पासेस ज्या ठिकाणी निघतात त्या रूम आपल्याला पाहिजे आहे. हिरकणी कक्ष इथं आहे, त्या हिरकणी कक्षाची काय सद्यस्थिती आहे आणि एकूण कर्मचारी ज्या ठिकाणी वर जातात त्या जिन्याची काय स्थिती आहे, असं आपल्याला सगळं पाहायचं आहे. तर जरा मी तुम्हाला ही सगळी परिस्थिती दाखवतो आणि त्याच्यानंतर सविस्तर आपण इथल्या बस मॅनेजर सोबत चर्चा करणार आहे. या जरा आपण सगळं दृश्य पाहूया. या दादा सगळेजण.
कमी येते ना.
घेतला रे मी ना. अरे घेतला ना रे, चाल ना रे.
दादा बाईक केलं रे, कुठे गेला?
महाराष्ट्र शासनाच्या GR मध्ये प्रत्येक रेल्वे आपल्या बस स्टँडवर ज्या महिला आहेत बाळांना स्तनपान करण्यासाठी या हिरकणी कक्षाची या ठिकाणी योजना शासनाने करून दिलेली, तसा GR आहे.
सगळे
आज जामनेर आगाराच्या हिरकणी कक्षाची काय परिस्थिती आहे ती परिस्थिती आपल्या सगळ्यांना पाहिजे. दादा थोडं सरका एक मिनिट.
अरे का रे?
या हिरकणी कक्षामध्ये ते त्यांच्या व्यक्तिगत काही कामामध्ये आहेत, परंतु बस डेपो मधला जो भंगार साहित्य आहे, कचरा आहे किंवा काही स्टोरेज मधून पडलेला आहे, असं सगळं या हिरकणी कक्षामध्ये त्यांनी आता सामान ठेवलेलं आहे. बाथरूम आहे ते पलीकडे बंद करून ठेवलेलं आहे. म्हणजे एकंदरीत असं लक्षात येत आहे किती दिवसांपासून हे बंद आहे मला माहिती नाही. दादा, हे कधीपासून बंद आहे? हिरकणी कक्ष कधीपासून बंद आहे?
काय म्हणजे आम्ही आता हे रेनकोट आले होते, वाटप करतो त्या.
नाही नाही, पण बंद कधीपासून आहे?
ते चावी इथे असते म्हणजे इथे बंद चालू आहे.
हा,
कोणी आला तेव्हा देतात, ती चावी इथे असते सगळ्या चावी.
अहो कुठे एवढ्या घाणीमध्ये बसतात का महिला इथे? हा, बसतात का? तुम्ही सांगा ना. हा, नाही बसत. त्याच्यानंतर यांना लाजा वाटल्या पाहिजे भडव्यांना. टॉयलेटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो ठेवला हरामखोरांनी. एवढे नीच अवलादी आहे. म्हणजे अशा प्रकारचं एक घाणेरडं राजकारण सगळ्या या जामनेर तालुक्यामध्ये सुरू आहे. बस स्टँडची ही व्यवस्था करून ठेवलेली आहे. ठीक आहे, तो फोटो बाहेर घे, बाहेर काढ.
थांबा थांबा, कालचा घेऊ द्या, कालचा घेऊ द्या.
थांब, तिथंच ठेवला. थांब थांब थांब,
तिथेच राहू द्या, तिथेच राहू द्या, तिथेच राहू द्या.
एकंदरीत अशी परिस्थिती आहे. म्हणजे या ज्या राजाने या देशामध्ये एक आदर्श घालून दिला, ज्यांचं नाव आज 350 वर्षानंतर सुद्धा घेतलं जातं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची व्यवस्था यांनी कोणत्या स्टोरेजमध्ये केलेली ते बघून घ्या एकदा, दाखवून दे तिकडे व्यवस्थित.
पुसून गेले.
हे बॅनर बाहेर घे विशाल, थांब, त्यांना आणून घेते.
नाही नाही, राहू दे, ते आणून आपण निडी. हा,
थांब, ठीक आहे, चल
याच्याबद्दल उत्तर द्या म्हणा त्यांना म्हणा. एक जणीचीच थांबा,
समोर जा.
एक जणीचीच थांबा, त्यांना आणून आपण.
अशी एकंदरीत परिस्थिती या सगळ्या
हे घ्या, कुलूप लावून घ्या.
विद्यार्थी पासेसचं एक कक्ष आहे, एवढी मोठ्या प्रमाणामध्ये इथं गर्दी आहे, विद्यार्थी पासेस मध्ये उभे आहेत, शिस्त अजिबात बस स्टँडवर नाहीये. आणि दुपारच्या वेळेमध्ये असं समजलेलं की इथं पासेस बंद असतं, एक कक्ष दुपारी एक कक्ष चालू नसतं. अशी एकंदरीत स्थिती या पासेसची आहे. विद्यार्थ्यांच्या तक्रारी आहेत. त्याच्यासोबतच दुसरा जर आता एकदम जामनेर तालुक्याचा चांगला विकास, जामनेर तालुका नगरपालिका जामनेरची ही वारंवार एक नंबर येते आणि त्या नगरपालिकेचा चांगला विकास कसा आहे तो विकास मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. हे जामनेरचं पुरुषांचं शौचालय आहे,
उस्मान सेठ मागे वाचा.
पोरी पोरी कसं आहे आणि ते गावातले पोरं कसे रस्त्यांना काही बी केलं तर.
पुढे घ्या जरा आवाज.
त्यांना येऊ दे फक्त 2 मिनिटं,
हा,
इथं उभे राहा तुम्ही, थांबा साईडला.
आम्हाला नाही बस पाहिजे.
तुम्ही सर्व मुली इथं एकत्र येऊन थांबा.
हा, इथंच आहे आम्ही सगळे.
हा,
डेपो मॅनेजर येत आहे आता.
नाईकनगरचे आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला खडकीमध्ये सोडलं जातं, खडकीपासून 1 किलोमीटर नाईकनगरपर्यंत पायी जावं लागतं आणि रस्त्यामध्ये मुलं आमची छेडछाड करतात. तर प्रशासनाला तुम्ही असं सांगा इथे की 1 किलोमीटर आम्हाला गावापर्यंत सोडून देण्याची व्यवस्था करावी. माझं म्हणणं जर लहान लहान मुली आहे, छेडछाड झाली तर कोणत्या बाबत जाणार आहे?
आज कोणत्या म्हणजे किती वेळेस आल्या तुम्ही इथे आम्हाला सांगायला? कधी आल्या?
मी आता आले मला.
कोणताही कोणीही आलेलं नाही अजूनपर्यंत. आणि तशा आपल्या बसेस पण आहेत. असं कुठेच घटना घडू देत नाही आम्ही. एक मुलगी बी कधी असली तरी तिच्यासाठी बस.
काय तुमची समस्या काय सांगा तुम्ही.
सर, आम्हाला गावापर्यंत गाडी पाहिजे, 9ची आणि 12ची 2 बस, कारण आमचे भाऊ आहे ना 5वीला छोटे छोटे.
हो, तुम्ही मला सांगा, याच्या अगोदर कधी आले सांगायला की बा असं नाही असं म्हणून? तर
मग आता तसे झालंय ना म्हणून आले आम्ही सर.
मग झालं तर मग आमचा जेव्हा काना होईल तेव्हा आता आम्हाला माहीत पडेल.
नाही पण ते आता सांगतायत ना तुम्हाला.
होईल ना मग ते सगळ्या गोष्टी आमच्या अंडरमधल्या आहेत.
हा ठीक आहे, ते करून देतील तुम्हाला व्यवस्था.
मग आता आम्हाला बस 12ची.
ठीक आहे,
आता थांबा ना बेटा, असं सडनली म्हटल्यानंतर एकदम बी सडनली नाही, त्याला थोडासा वेळ लागतो.
होईल. चला ठीक आहे साहेब, या तुम्ही या.
आम्ही ऍडजस्ट करू काहीतरी. चल.
विशाल आले का आपले सगळे? ठीक आहे, नंतर करा. झाला, मुलींचा विषय केला.
हा मुलांचा विषय ना, हा आमच्या अंडर होता, म्हणजे आम्ही सहजासहजी निवडतो, पण याच्यामध्ये आपण फक्त निवडताना या गावांना गाडी फिरत नाही, याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. गाड्या क्रॅश होतात आमच्या रस्त्यावरून, रस्ते नाही, पण तरी काय काय असं नाही, या रस्त्यावर गाडी तयार. आता नवी दावाडीला परवाच्या दिवशी एक गाडी डायरेक्ट खाली खाली उतरली, वाचलेत लोक खूप.
त्या गाडी मिनस गाडी
हा, तुम्हीच होते ना, काय कंडिशन होती?
डीपी म्हणजे फक्त.
तुम्हाला येऊन इथं महिना झालेला आहे, महिना दीड महिना झाला असेल. माझी इथली यंत्रणा म्हणून किंवा कर्मचारी म्हणून तुमच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही प्रश्नचिन्ह नाहीये किंवा तुमच्या विरोधामध्ये मी निवेदन द्यायला आलो असं पण नाहीये. माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की मी 8 गोष्टी इथं तुम्हाला सांगितलेल्या त्या वाचून दाखवतो. पूर्ण बसस्थानक परिसरामध्ये तात्काळ सीसीटीव्ही यंत्रणा तुम्ही बसवा. बस स्थानकावरील जे हिरकणी कक्षाचा तुमचा आहे ते आजच आत्ता लगेच तुम्ही उघडं करायचं. तिथलं तुमचं जे सामान आहे, तुमचं जे काही स्टोरेज असेल ते तिथनं काढायचं आणि महिलांसाठी ती खोली तुम्ही कायमस्वरूपी स्वच्छ व्यवस्थित राहील याच्यासाठी आम्हाला आजच शब्द द्यायचा. आमच्या डोळ्यासमोर ते काम तुम्ही सुरू करायचं. बस स्थानकावरच्या महिलांच्या आणि पुरुषांचे जे टॉयलेट्स आहेत त्याचे दरवाजे अक्षरशः तुटलेले आहेत. म्हणजे एखाद्याला जर टॉयलेटला जायची गरज पडली तर तो कसा बसेल उघड्यावर, तुम्ही मला सांगा. स्वच्छ भारत अभियान या देशामध्ये राबवलं जात आहे. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान 2014 साली झाले तेव्हापासून, आणि आता या वर्षामध्ये तुम्ही वर्षभरापासून दुसरं अभियान बाळासाहेबांच्या नावानं स्वच्छ बस स्टँड सुंदर बस स्टँड म्हणून राबवत आहेत. पण आपल्या शौचालयाची एवढी दयनीय अवस्था आहे. मी महिलांच्या त्या विभागात गेलो नाही, पुरुषाच्या विभागाची ही परिस्थिती असेल तर तिकडे पण दरवाजे तुटलेले आहेत.
ते पण तुटलेले.
त्याच्यानंतर तिसरा सगळ्यात महत्वाचं की बस स्टँडवर मी काल पण तुम्हाला बोललो, वाहनं चोरीला जात आहेत, तर तुम्ही कुठेतरी अशी पार्किंगची व्यवस्था करा की एका जागेवर सगळ्यांची वाहनं लागतील.
शिस्त लावा जरा थोडी, ती लागली पाहिजे. म्हणजे आज तुमच्या कर्मचाऱ्याचं सुद्धा वाहन सुरळीत राहील का याची स्थिती नाही, ही नाहीये, गॅरंटी नाहीये. मोदी की गॅरंटी वेगळी, परंतु आपल्या बस स्टँडची गॅरंटी आपल्याला जपावी लागेल. त्याच्यामुळे मला वाटतं जरा सगळ्यांची वाहनं सुखरूप राहतील याची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. जळगाव, भुसावळ, संभाजीनगर जाणारे आपल्या जामनेर शहरातले तालुक्यातले प्रवासी भरपूर आहेत. काही जण सकाळी येतात, वाहन लावतात आणि ते त्यांच्या प्रवासाच्या दिशेने निघतात, परंतु धाकधूक मनामध्ये असते माझी गाडी व्यवस्थित राहील का नाही याची. त्याच्यामुळे इथं जर व्यवस्थित पार्किंगची व्यवस्था उपलब्ध करून दिली तर वाहन चोरीला जाणार नाही. आणि सीसीटीव्ही फुटेज जर लागले, म्हणजे सीसीटीव्ही यंत्रणा जर तुमची बसली तर चोरी करणारी ही कोणती टोळी आहे की ती टोळी एखाद्या पोलीस कॉन्स्टेबलची सुद्धा वाहन चोरीला जातं आणि त्याच्यानंतर सुद्धा चोर करणारे चोर सापडत नाही, चोरी करणारे. म्हणजे एवढी दयनीय अवस्था सध्या आपल्या बसस्थानकाची झालेली आहे. त्याच्यासोबतच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, मला वाटतं ती टाकी तिकडची आहे. तुमचा जो कोणी ठेकेदार असेल त्याला तात्काळ तुम्ही बोला, त्या टाकीची काय व्यवस्था करता येईल ती व्यवस्था करा, नाही तर आगाराच्या माध्यमातून इथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा. पिण्याचं पाणी घ्यायचं म्हटलं काही जणांना माहिती की तुमच्या स्टोरेजमध्ये कुठेतरी तुम्ही पाण्याची व्यवस्था केलेली आहे, बरोबर? तिथं प्रत्येक जण येऊ शकत नाही हे तुम्हाला पण माहिती आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे की इथं बस स्टँडच्या या आवारामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा. इथं नाहीच आहे ना, इथं नाहीच आहे, तिकडे त्यांच्या डेपोकडे. त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याची इथं व्यवस्था झाली पाहिजे. आणि महिलांच्या या काही दागिने चोरीला जातात, कुणाचे पैसे चोरीला जातात, तर जरा पोलिसांना तुम्ही विनंती करा की आम्हाला किमान 2 कर्मचारी कायम इथं बंदोबस्ताला मिळाले पाहिजेत. तुम्ही विनंती करा. म्हणजे आगाराच्या माध्यमातून जर त्यांना विनंती केली तर ते इथं तुम्हाला यंत्रणा देतील, मला असं वाटतं. एकदा तुम्ही बोलून बघा त्यांच्याशी. जर तुम्हाला त्यांनी यंत्रणा नाही दिली आम्हाला कळवा, आम्ही पक्षाच्या वतीनं त्यांना निवेदन देतो.
पत्रव्यवहार आपला कंटिन्यू चालू आहे. म्हणजे नेक्स्ट एखाद्या वेळेस काय करता, होमगार्ड जे असतात ना, कोणी होमगार्ड आले की ते होमगार्ड काय विचार.
टॉयलेट बाथरूम हे स्वच्छ करतात का? पासेस वेळेवर देतात का? म्हणजे हे मी नाही सांगत आहे, मी फक्त त्यांना प्रश्न विचारला आहे, त्यांनी त्यांच्या उत्तरं दिलेली आहे. ही जामनेरची एकूण स्वच्छता या विषयातली व्यवस्था आहे. दुसरा, आपण जामनेरचा आणखी मोठा विकास पाहिला जाणार आहे. जामनेरचा 3 वर्षापासून पिक्चरची वाट पाहतोय आम्ही सिनेमा थिएटरमध्ये, तिथे जाऊन येऊ एकदा. हा, तर
चला रे, चला रे.
कसं फेसबुक लाईव्हला आम्हाला विरोध झाला, म्हणजे उशीर झाला, पावसाने पण विरोध केला ना. परिस्थिती अशी आहे, हे आहे आपलं गिरीश महाजनांच्या जामनेर विधानसभा मतदारसंघातलं 2018 साली या बसस्थानकाचं उद्घाटन झालं होतं. या बसस्थानकाचं जेव्हा उद्घाटन झालं, उद्घाटन करत असताना 14 कोटी रुपयाचा निधी या बसस्थानकासाठी शासनाने दिला. हे मी नाही सांगत आहे. 18 जुलै 2018 साली दिव्य मराठी पेपरच्या पहिल्या पेजवर या बसस्थानकाची जाहिरात आहे. आणि अशी एकंदरीत परिस्थिती या बसस्टँडची आज 6 वर्षानंतर आहे. हे इथलं सिनेमा थिएटर आहे. सिनेमा थिएटर कोणता चित्रपट लागेल अशी जर एखादी पोस्ट जामनेरमध्ये टाकली तर भरपूर कमेंट लोकांच्या येतात. कुणी म्हणतं पिस्तुल्या लागेल, कोणी म्हणतं काय ते गँग ऑफ जामनेर लागेल, कोणी म्हणतं जामनेरची ठेकेदारी लागेल, कोणी म्हणतं जामनेरचे गुलाम लागेल, अशा चित्रपटांची नावं सांगतात जामनेरची जनता. बरं, मी नाही सांगत आहे त्या कमेंटमध्ये. अशी एकंदरीत परिस्थिती या जामनेरच्या सिनेमा थिएटरची आज आहे. 14 कोटी रुपये निधी या बस स्टँडसाठी मान्य झालेला आहे. आज पोरांना कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा या देत नाही. आता आपण या सर्व बस स्टँडच्या संदर्भामध्ये जर सांगायला गेलं, महत्वाची इथे अडचण आहे. चोऱ्या किती होतात रे इथे? हा, थांबा एक मिनिट, थांबा, उभे राहा. चोऱ्या होतात का नाही इथे? यांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐका. इथं दर गुरुवारी महिलांच्या गळ्यामधल्या मंगळसूत्र असतील, काही दागिने असतील अंगावर, ते चोरीला जातात. या समस्या आहेत. त्याच्यासोबत दुसरी सगळ्यात महत्वाची समस्या अजून, हे इथे वाहतूक लागलेली आहे सरकार साईडला वा. जामनेर शहर असेल किंवा तालुक्यातले जे लोक असतील ज्यांना जळगाव, संभाजीनगर, भुसावळ या ठिकाणी त्यांच्या व्यक्तिगत कामासाठी जावं लागतं, ही सर्व लोक इथं या आगाराच्या भरोशावर हे वाहनं लावून जातात. परंतु इथं वाहनं सुद्धा चोरीला गेलीत. या आगाराच्या एका कर्मचाऱ्याची युनिकॉर्न नावाची गाडी चोरीला गेली. त्याच्यासोबत जे पोलीस कॉन्स्टेबल आहे त्यांची सुद्धा एक स्कूटी चोरीला गेली. अशा असंख्य गावातल्या लोकांच्या सुद्धा 4-5 गाड्या इथं चोरीला गेलेल्या आहेत. हे लावलेलं इथं वाहनतळ, पार्किंगची कोणतीही व्यवस्था नाही. इथं पार्किंगला कुठे गाडी लावायची प्रश्नचिन्ह आहे. ही पहिली पार्किंग आहे, दुसरी पार्किंग तिथं पलीकडे आहे, तिसरी पार्किंग त्या पलीकडच्या दिशेला आहे. अशा 3-4 ठिकाणी इथं गाड्या लागल्या जातात आणि कोणी कुठेही गाडी लावते. चला वरती.
वर इथंच प्रवासी बसतात आणि ही या बस स्टँडची स्वच्छता आहे. ही स्वच्छता या ठिकाणी यांनी केलेली आहे. आपण आता 2 मिनिटं इथं दाखव, इथं दाखव, हे खाली दाखव. कर्मचारी वर जातात.
पोरामुळे जाय रे.
या बस स्टँडचं अद्याप उद्घाटन सुद्धा. हे बघा, हा बस स्टँडचा डेपो इथं दाखव खाली. दाखवून दे फक्त बाहेरून त्याची परिस्थिती दाखव, बाहेरून दाखव, बाहेरून दाखवून दे बस. एकंदरीत या बस स्थानकाचं अजूनही उद्घाटन झालेलं नाहीये आणि ही परिस्थिती आपल्या जामनेरच्या या मल्टीप्लेक्स असणाऱ्या बस स्टँडची स्थिती आहे. म्हणजे जनतेला किती फसवायचं हा गिरीश महाजनांचा चांगला थाट जामनेरमध्ये सुरू आहे. 14 कोटी रुपये या बस स्टँडसाठी निधी आलेला आहे.
रे भैया
चल खाली. महाराष्ट्र हे सांगणाऱ्या व्यक्तीचा सुद्धा एखादा फोटो त्या बॅनरवर असतो. चांगलं मस्त लिहिलेलं आहे तिथं, स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान मे 2023 ते एप्रिल 2024. म्हणजे बाळासाहेबांच्या नावाने स्वच्छता अभियान राबवायचं तर अशा प्रकारची परिस्थिती इथे या फोटोची सुद्धा या सगळ्या प्रशासनाने केलेली आहे. ठीक आहे, अशा भरपूर समस्या आहेत. आपण आगार प्रमुखाकडे जाऊया.